पालकांनी आपल्या मुलांची काळजी घेणे किती गरजेचे आहे ते आपल्याला या व्हिडिओमधून समजेलच. मनमाड येथील देवकी या लहान मुलांच्या हॉस्पिटलमध्ये दिनांक चार रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास एक पालक त्याच्या मुलास घेऊन आले होते. ते आपल्या मुलाला दोन्ही हातावर घेऊन पळत पळतच आले होते. सगळ्यात पहिल्यांदा पाहिलं असता असं वाटलं की मुलाचा अपघात झाला असावा, परंतु नंतर डॉक्टरांनी नीट तपासणी केली आणि पालकांनी सांगितले असता समजलं की चिमुकल्याने व्हिक्सची डबी गिळली होती. हे बघून सर्वांचीच भंबेरी उडाली. तर डबी घशात गेल्यामुळे हे बाळ वेदनेने प्रचंड आक्रोश करत होते, ते ओरडत होते, पण पालकांनी त्याचं तोंड धरून ठेवलं होतं जेणेकरून डबी अजून आतमध्ये जाऊ नये. लहान मुलाला श्वास घेण्यात पण या कारणाने तकलीफ होत होती. डबी घशात अडकल्याने जखम होऊन घसा रक्ताळलेला होता. ऑक्सिजन लेवल होती छत्तीस सदोतीस. फुफ्फुसाचा होणारा ऑक्सिजन पुरवठा सत्तर ऐंशी मंदावलेला होता. अशा नाजूक परिस्थितीत बालरोगतज्ञ डॉक्टर रवींद्र राजपूत आणि डॉक्टर विजय राजपूत यांनी कौशल्याने घशात अडकलेली डबी बाहेर काढली आणि त्या चिमुकल्यास मरणाच्या दारातून परत खेचून आणले. डॉक्टरांना देवदूत का म्हणतात याची प्रचिती यावेळी सर्वांना आली. डॉक्टरांचे कौतुक करावे तेवढे कमीच. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून लोक आपल्या लहान मुलांची काळजी घेतील व या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.